Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपलं या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे आणि आजचा जवळपास पाचवा दिवस आहे. आपण धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आपले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न प्रशासनापुढे मांडत आहोत. परंतु आज पाचव्या दिवसासुद्धा आपल्याला मंत्री महोदयाकडनं कुठलंही बोलवणं आलं नाही. आजचा दिवस पाचवा आहे. थोड्या वेळामध्ये माझ्याकडे पास असल्यामुळे मी विधिमंडळात जाऊन पुढचं जे काही असेल त्यांच्याशी जाऊन चर्चा करणार आहे. परंतु एक गोष्ट या ठिकाणी आमच्या निदर्शनास आलेली अशी आहे, मागच्या वेळेससुद्धा आपण पुण्यामध्ये 6 दिवस उपोषण केलं होतं. मीडियानं आपल्याला खूप चांगलं कव्हरेज दिलं होतं. प्रशासनसुद्धा खूप जास्त घाबरलेलं होतं, कारण उपोषणाची ताकद काय असते हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर असंच एक उपोषण या ठिकाणी संगणक परिचालक संघटना जी आहे त्यांचं सुरू होतं. 4 दिवसापासून त्यांच्या जे राज्याध्यक्ष आहेत आरतीताई सुनीताताई आमटे, ह्या 4 दिवसापासून त्यांनी कुठलंही पाणी अन्न न घेता त्यांनी उपोषण सुरू केलं. आणि उपोषण सुरू केल्यानंतर आम्ही बाजूलाच आपला टेंट असल्यामुळं त्या ठिकाणी प्रशासनाचे अनेक लोक त्यांच्याकडे यायचे. त्या ठिकाणी जे वरिष्ठ अधिकारी होते पोलीस प्रशासनातले, हे मला वाटतं उपायुक्तही येऊन गेले त्यांच्याकडे, बरेचसे मोठे मोठे अधिकारी त्यांच्याकडे यायचे आणि रोज कोणी ना कोणी त्यांचे अपडेट घेण्यासाठी यायचं. ही ताकद कशासाठी होती, ही ताकद कशामुळे भेटली, तर त्यांनी जे शस्त्र वापरलं होतं आमरण उपोषणाचं त्यामुळं. आणि विशेष म्हणजे काल त्यांची रात्री 12 वाजता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दखल घेतली, त्यांना त्या ठिकाणी बोलवलं, लेखी दिलं, त्यांना त्यांच्यासोबत त्यांनी जेवण केलं. का तर दखल जेव्हा घेतली जाते, ज्या वेळेस प्रशासनाला आपण धारेवर धरतो त्याच वेळेस. सुनीताताई आहेत, आपण सुनीताताईचा जो काही प्रश्न आहे त्यांचा, खरं तर त्यांचा प्रश्न 12 वर्षापासूनचा आहे. 12 वर्षापासूनचा प्रश्न ते अजूनही लढत आहे. आणि आपला प्रश्न जो आहे तो आता मला वाटतं 10 महिने झाले आपण एक्झाम दिलेली आहे. 10 महिन्यापासून तर आपण जी लढाई आहे ती लढतोय. मागच्या वेळेस सुद्धा आपण अशीच लढाई लढली होती. आमरण उपोषण केल्यामुळंच आपल्या हातामध्ये त्या ठिकाणी 12,000 शिक्षकांची पदे भरली होती. आता सुद्धा 30,000 पदे भरायची असतील तर असाच कुठला कुठला मार्ग आपल्याला अवलंबावा लागेल. आणि त्या दृष्टीने ताईंच्या काय मागण्या होत्या आणि काय काय चर्चा झाली होती आपण ते त्यांच्याकडनं ऐकून घेऊ. आणि उपोषण त्यांनी केलेलं आहे कुठलंही पाणी अन्न न घेता. तर ताई, आपल्या मागण्या काय होत्या?
आमची मागणी यावलकर समितीच्या शिफारशीनुसार किमान वेतन देण्यात यावे. तसंच जर किमान वेतन द्यायला वेळ लागत असेल, यावलकर समितीला जर आकृती बांधायला वेळ लागत असेल तर आम्हाला तात्काळ 22,600 रुपये पगारवाढ देण्यात यावी. आमचं इनवाईस हाजरी बंद करण्यात यावी. जे बोगस टार्गेट कंपनीनं आम्हाला लावले ते बंद करण्यात यावे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही इथं बसलेलो उपोषण आम्ही आमच्या उपोषणाचा काल चौथा दिवस होता. रात्री 12 वाजता CM साहेबांच्या बंगल्यावर आमची 11 वाजता बैठक झाली. त्या बैठकीत ग्रामविकास मंत्री, त्या दोन सचिव सगळे बैठकीत असताना रीतसर बैठक पार पडली. CM साहेबांनी स्वतः स्वतः आम्हाला लेखी दिलं की तुमचा पगारवाढ नक्कीच करू आणि तुम्हाला पद निश्चित करून देऊ आणि थोड्याच दिवसात तुमचा GR पण काढू. जी जी ताकद उपोषणात असते ती कशातच नसते. उपोषणाचे आत्तापर्यंत मी जेवढा संघर्ष केला ते थोडक्यात तुम्हाला सांगते. माझा पहिला लढा ग्रामपंचायतपासून सुरू झाला. ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक साहेबांनी माझं पेमेंट त्यांच्या लॉग इनमधून कट केलं होतं. तर त्यावेळेस मी साहेबांना विचारलं, सर माझा पगार झाला नाही, मला खायला नाही आणि माझा पगार तर व्हायला पाहिजे. त्यांनी मला सांगितलं, ताई साहेब, ताई म्हणे तुम्ही टार्गेट कंप्लीट नाही, तुमच्या एंट्री नाही, हे नाही, ते नाही. आणि 2 महिन्याचा माझा पगार न झाल्यामुळं माझ्यावर उपासमारीची वेळ आली होती. मग मी BDO साहेबांना भेटले. BDO साहेबांना सांगितलं, सर माझा पगार झालेला नाही, मग मी कसं जगायचं, काय करायचं? BDO साहेबांनी सुद्धा त्याच्यावर म्हणजे असं निर्णय घेतला नाही आणि टाळाटाळ केली, उडवाउडवीचे उत्तरं दिले. ते माझ्या सगळं लक्षात आलं. मी त्यावेळेस ठरवलं की उपोषणाचं निवेदन द्यायचं. उपोषणाचं निवेदन दिलं. उपोषणाचं निवेदन दिल्याच्या नंतर त्यांनी मला 8 दिवसाचा अल्टिमेट दिली की 8 दिवसात तुमचा पगार देण्यात येईल. पण 8 दिवस होऊन गेले. परत मी 4 दिवस वाढून दिले. BDO साहेबांकडे गेले, त्यांना चौकशी केली, सर माझा पगार अजूनच झालेला नाही. सरांनी मला सांगितलं होईल म्हणे 2 दिवसात. ठीक आहे म्हणलं. पाठपुरावा करूनही पगार झाला नाही. शेवटी मी रॉकेल घेऊन गेले आणि BDO साहेबांसमोर त्यांच्याच दरवाजात BDO साहेबांच्या कॅबिन समोर मी रॉकेल ओतून घेतला अंगावर त्यावेळेस. आणि तिथं त्यांना सांगितलं, जोपर्यंत सभापती आणि आमदार येत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. ते म्हणले आमदार मॅडम बाहेर गेलेले आहे म्हणे, मुंबईला आहेत म्हणे. ठीक आहे म्हणलं, मी तोपर्यंत इथं बसते, उठत नाही, जेव्हा येतील तेव्हा उठेल. 2 तासात आमदार, आमच्या ग्रामपंचायतचे सभापती 2 तासात तिथं आले. कॅश पगार माझ्या हातात दिला आणि जे कंपनीकडे माझा पगार होता तो पण कंपनीनं 2 तासात माझ्या खात्यावर ट्रान्सफर केला. म्हणजे हे 12,000 आणि ते 12,000 असं मी सगळं हे उपोषण आणि आत्मदहन हे असं हत्यार आहे की याला चॅलेंज नाही आणि कोणीच अडू शकत नाही. ही पहिली मागणी माझी मान्य झाली. त्याच्यानंतर मी ठरवलं की मी जर स्वतःसाठी लढू शकते तर माझ्या भावांसाठी पण लढू शकते, कारण 12 वर्ष झाले एकही निर्णय लागला नाही. मग मी स्वतः पुढे आले आणि तसंच हे करून एक जिल्हा परिषदला निवेदन दिलं आमच्या सगळ्या मार्गदर्शक बंधू भगिनींना न्याय मिळवून देण्यासाठी ज्या आमच्या मागण्या होत्या ह्याच होत्या. तिथं उपोषणाला बसले 5 दिवस, खूप अडचणी आल्या. ज्यावेळेस आपण सत्याचा लढा लढतो त्यावेळेस आपल्यासोबत कुणीच नसतं, कारण.
सत्याला वेळ लागतो. म्हण आहे की काहीतरी खोटं गावभर हिंडून येतं आणि सत्य तिथंच राहतं, तसा प्रकार झाला. पण मी डगमगले नाही, एकटी होते, माझ्याबरोबर 4 भाऊ होते. आज 4चे आमचे एवढे झालेले आहेत. तर मी उपोषण 5 दिवस केलं, तिथं पण सीओ साहेबांनी आम्हाला त्रास दिला, टॉयलेट बाथरूम बंद केले. मी त्यांना सांगितलं, म्हणलं दादा तुम्ही जिल्ह्याचे बॉस आहे आणि तुम्ही टॉयलेट बाथरूम बंद करता, तुमची जर आई बहीण असती तर तुम्ही असं केलं असतं. तर त्यांनी तिथं त्यांच्यावर FIR दाखल करून टाकली, कारण ते पाय पडले, ताईसाहेब लोक, कलेक्टर पाय पडले माझ्या. आणि तिथं जो आमचा रिंग टोनरचा जो खर्च होता ना, ते मला कोर्टातून नोटीस आली माझ्या घरी की त्यांनी सगळे ते मागवलं की जो जो खर्च आहे तुम्ही देत नाही रिंग टोनर, तरी तुम्ही सांगता दिले म्हणून. ते रीतसर माझ्याकडे पत्र मी कधी कोणाला दाखवलं नाही. त्याच्यानंतर आम्हाला 1000 पगार वाढ झाली सगळ्या महाराष्ट्राच्या महिला ते उपोषणात. त्याच्यानंतर 12 दिवस आम्ही मुंबईत आझाद मैदानावर उपोषण केलं, सगळे माझे आमची कार्यकारिणी होती. 12 दिवस उपोषण केल्याच्या नंतर तिथं पण आम्हाला मॉब कमी पडला. आमचे 18,000 लोक आणि तिथं 10 लोक, आम्ही 10 लोकात ते उपोषण केलं. उपोषणात आमचा पगार होत नव्हता, 4-4 महिन्याला आमचे पगार व्हायचे. त्यावेळेस मी सांगितलं, जोपर्यंत महिन्याच्या महिन्याला पगार होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आणि आकृती बंदाचा विषय आम्ही लावून धरला, पण आम्हाला माहित होतं तो लगेच होणार नाही. तर आमचा पगार आता महिन्याच्या महिन्याला व्हायला लागला. तेव्हापासून एकही उपोषण माझं फेल गेलं नाही. म्हणून मी आता सांगितलं, जो आमचा आकृती बंदाचा विषय, पगारवाढीचा विषय, या उपोषणातच मिळेल. कालचं उपोषण आमचं फेल गेलेलं नाही. स्वतः सीएम साहेबांनी आमची दखल घेतली आणि आम्हाला GR काढून देतो असं त्यांनीच सांगितलंय. आणि तो शब्द खरा होणार, कारण मला मी स्वामी महाराजांची सेवा करते. माझं स्वामी म्हणले तू राजकीय येऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी. काल आम्हाला अरुण दादाच्या याच्यातच स्वामी महाराज इथे आले आणि त्यांनी सहज, आम्ही कधी त्यांना बघितलं नाही, त्यांनी एवढी दखल घेतली की CM सोबत बैठक लावतो. मी खोटं नाही सांगत, मला वाटलं हा माणूस टाळाटाळ करतो, कारण आमचा विश्वास कोणत्याच मंत्र्यावर नाही. मी म्हटलं काही खरं नाही, पण दादांचा मला 2 तासात फोन आला, ताई तुम्ही बैठकीला या. नंतर मी विचार केला, आज गुरुवारी, आज स्वामी महाराजांनी आपल्याला बोलवलंय. नंतर आमचे पाच लोक आधीच मॅडम घेऊन गेलेल्या होत्या तिथं. मॅडमनी तर एवढं यस, मॅडमनी, त्या मॅडम कोणत्या त्यांनी तर एवढं म्हणजे दखल घेतली. त्या स्वतः म्हणत होत्या की काही करा पण त्या ताईला उठवा म्हणे, उगाच तुम्हाला उपोषणाची परमिशन दिली म्हणे, पश्चाताप आला म्हणे आम्हाला. एवढ्या परेशान झालो 1 वाजल्यापासून. ही ताकद फक्त उपोषणाची आहे, कारण उपोषण हे असं हत्यार आहे त्याच्याशिवाय कोणीच काही करू शकत नाही. जसं आपल्या जरांगे पाटलांनी उपोषण करून सगळ्या मराठा समाजाला न्याय मिळवून दिला, तसंच हे आपण आपल्याला न्याय मिळवून घ्यायचं हेच हत्यार आहे. धरणे आंदोलन असू द्या, हे असू द्या, तुम्ही अनुभवलंय, त्याच्यात सरकारला पाहिजे असा परिणाम होत नाही. माझी सगळ्यांना एकच विनंती, जर खरंच न्याय मागून घ्यायचा असेल तर उपोषण हाच पर्याय आहे, दुसरं काहीच नाही. कारण आम्ही न्याय आणि घेणार, GR आम्ही हातात घेणार, तोपर्यंत मी थांबणार नाही. माझ्या सगळ्या भावांना मी न्याय मिळवून देणार. धन्यवाद.
तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, एक हिंदीमध्ये म्हण आहे, "शहसवारी गिरते मैदान जंग में, शहसवारी गिरते मैदान जंग में, वो तिफ्ल क्या गिरे जो घुटनों के बल चले." काय असतं की जो माणूस उभा राहू शकतो तोच पडू शकतो. आणि ताईचा संघर्ष तुम्ही बघितला असेल, नेतृत्व गुण प्रत्येकामध्ये असतात, परंतु ते स्वतःला ओळखण्याची खरी गरज असते. आणि इथे कोणीही लढू शकतो, पण ती लढण्यासाठी जी तुमच्यामध्ये, तुम्ही ते स्वतः विचार करायला पाहिजे की मी लढू शकतो का. आणि हो, प्रत्येक व्यक्ती लढू शकतो. कारण 14 वर्षाआधी मला सुद्धा निवेदन कसं लिहायचं कुठलीही कल्पना नव्हती. तर निवेदन द्यायचं कसं, बातम्या कशा देत असतात, कुठलंच काहीच माहिती नव्हतं. काही माहिती नसताना सुद्धा मी स्वतःमधून ते गोष्टी शिकलो. आज संघटनेच्या माध्यमातून एवढा मोठा लढा लढला, 12,000 मुलांना त्या ठिकाणी जिल्हा परिषदला नोकऱ्या लागल्या. आताही 30,000चा आपला टार्गेट आहे, तेही 100% त्या ठिकाणी होईल, तोपर्यंत मी थांबणार नाही, तो विषय नाही. परंतु काय असतं की प्रत्येक जणामध्ये त्या गट्स असतात, ते फक्त तुम्ही ओळखायचे आणि ओळखल्यानंतर तुम्ही जर लढला तर प्रत्येक जण व्यक्ती हा त्या ठिकाणी लढू शकतो. आपण हे उदाहरण बघितलं ताईच्या माध्यमातून. त्यांनी हा जो लढा आहे, हा लढा गेल्या 5 दिवसापासून लढत होत्या. या ठिकाणी त्यांनी कुठलंही अन्न पाणी घेतलं नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की मुख्यमंत्री महोदयासोबत त्यांची भेट झाली, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावरती सकारात्मक त्या ठिकाणी चर्चा झाली आणि आज कुठेतरी त्यांना हा जरी न्याय मिळत असला तर याच्या पुढचीही लढाई त्यांची आहेच. त्यांनी या ठिकाणी फक्त एक लढाई लढून ते थांबणार नाही आहेत, तर यापुढे अनेक समस्या असतात. संघटना म्हटलं की त्या ठिकाणी अनेक अडचणी पुढेही येत असतात, तर तेही लढण्यासाठी त्यांनी जे स्वतःपासून सुरुवात केलेली होती ते आज इतरांसाठी लढताय. तर याच पद्धतीनं तुम्हाला आता स्वतःसाठी लढायसाठी हे एकत्र यावं लागणार आहे. मी आधी सांगितलं होतं की उपोषणाचं हत्यार हे खूप मोठं असतं आणि ते हत्यार आपल्याला आता पुणे आयुक्तालयामध्ये वापरायचं आहे. फक्त 7-8 दिवसामध्ये पुन्हा एकदा आंदोलनाला आपल्याला एकत्र यायचं आहे आणि हा लढा आपल्याला त्या ठिकाणी जिंकायचा आहे. या ठिकाणी आज जर तुम्हाला ही गर्दी दिसते, अनेक महिला वेगवेगळ्या जिल्ह्यामधून या ठिकाणी आलेल्या होत्या. सातारा असेल, सांगली असेल, कोकण असेल, भरपूर महिला होत्या. हे पूर्ण पेंडॉल, हे पेंडॉल तर भरलं होतं, पण समोरचंही पूर्णपणे त्या ठिकाणी भरलेलं होतं. आज त्यांनी उपोषण यशस्वी स्थगित केल्यामुळं तुम्हाला हे जे गर्दा दिसते, आजही खूप मोठा गर्दा आहे. परंतु आपले नागपूरचे विद्यार्थी 5-25 मुलांच्या वरती इथे कोणी आलं नाही. त्यामुळे जर आपल्याला लढायचं असेल तर यावेळेस प्रत्येकाने आपापले कारणं सोडून त्या ठिकाणी आपल्याला आता पुणे आंदोलनात यायचं आहे. 26 तारखेपासून पुणे आयुक्त कार्यालयामध्ये आपण आमरण उपोषणाला त्या ठिकाणी बसतोय आणि हा लढा आपल्याला सर्वांना मिळून लढून तो यशस्वी करायचा, एवढं त्या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.